नमस्कार. असह्य उन्हाळा असला की आपण कितीतरी थंड पदार्थ खातो, आईस्क्रीम, कोल्ड्रिंक्स वगैरे, पण आपल्या शरीराला, आपल्या पोटाला थंडावा मिळण्यासाठी आपल्याला काहीतरी स्पेशल करावं लागतं. तर त्यासाठी आपण केलेलं आहे बघा सत्तूचं पीठ. इथे दिसते मी डब्यामध्ये ठेवलेलं आहे. अतिशय पारंपरिक हे पदार्थ आहे हा आणि खरं तर उष्णता आपल्या शरीरातली कमी करणारा आहे. हे गोड आहे आणि हे ताकातलं आहे. असं दोन्ही प्रकारचं आपण हे भिजवून खाऊ शकतो. त्याचे लाडू आणि वेगळे वेगळे पदार्थही करता येतात. चला तर आपण पटकन पाहूया सत्तूचं पीठ कसं करायचं. 2 ते 3 महिने हे टिकणारं पीठ आहे. सातूचं पीठ करण्यासाठी आपण इथे गहू घेतलेले आहेत. साधे तुम्ही घरात जे खाता वापरता तेच गहू आपण घेतलेले आहेत. ते आपण स्वच्छ धुवायचे आहेत. आपल्याला माहिती आहे उन्हाळा किती तीव्र असतो आणि उन्हाळ्यात पोटात कायम आपल्याला असं थंड पदार्थ पाहिजेत. 2 ते 3 वेळेला आपण गहू धुवायचे आहेत सगळे. हे पुन्हा मी गहू चांगले धुवून घेतेय. असे चोळून स्वच्छ गहू धुवायचे. सगळं पाणी गव्हातलं गेलेलं आहे. आता हे धुतलेले गहू आपण 15 ते 20 मिनिट झाकून ठेवायचे आहेत. अशी आपण चाळण घेतलेली आहे, त्यावरती आपण असं स्वच्छ कापड काही तुमच्याकडे असू दे ते घालायचं आहे. आणि हे सगळे गहू ओतून, याला गहू ओलवणे असं म्हणतात, हे करून ठेवायचे आहे. याची पुरचुंडी करायची घट्ट, मोठ्या कापडात गुंडाळा, जशी क्वांटिटी असेल तशी, कारण हे बरेच दिवस टिकतं. आणि हे असं आपण झाकून एक अर्धा तास ते मग 1 तासापर्यंत तुम्ही ठेवलं तरी चांगलं, हे ओलवले जातात चांगले. अर्धा किलो गव्हासाठी आपण इथे फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. ही 100 ते 125 ग्रॅम आहे. अंदाजाने तुम्ही घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. गहू ओलवेपर्यंत आपण डाळ भाजून घ्यायची आहे. डाळ अगदी 2 ते 3 मिनिटच आपण भाजायची आहे. आता या डाळीमध्ये आपल्याला 1 चमचाभर जिरं, जिरं हे मुद्दाम थंड असतं वापरतात, बडीशेप 1 चमचा, बडीशेप ऐच्छिक आहे, आणि वेलदोडे, हे सगळं आपण घातलंय. आणि हे मंद गॅसवरती आपण भाजायचं आहे. फारसा रंग बदलू द्यायचा नाहीये आपल्याला. अगदी 2च मिनिटात हे आपलं भाजून झालेलं आहे. अर्धा ते पाऊण तास झालेला आहे आणि आपले गहू बघा असे ओलवले गेले. हे म्हणजे थोडेसे फुगल्यासारखे होतात आणि यातलं मॉइश्चर आहे ते कमी होतं, म्हणून हे आपण अर्धा तास तरी ठेवावे लागतात. हे आता आपण भाजून घ्यायचे आहेत. हे निम्मे गहू मी घेतलेले आहेत. आपण 2 वेळा भाजायचे म्हणजे ते व्यवस्थित भाजले जातील. आणि हे सगळी क्रिया मंद गॅसवर करायची आहे.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतो ते नक्की मला लाईक करून सांगा. आपण याचे वेगवेगळे पदार्थही बघणार आहे. उन्हाळ्यामध्ये सातूचं पीठ हे अतिशय पौष्टिक असतं, बलकारक असतं आणि शरीराला थंडावा देणारं असतं. असं गव्हाचा रंग बदललेला आहे आणि बघा फटफट आवाज येतोय. साधारण लाह्या होतात त्या स्टेजला गहू आलेले आहेत. हे आपण आता काढूया आणि पुढचे गहू भाजूया. राहिलेले 2 बॅचमध्ये आपण भाजलेले आहेत. हे मी भाजून घेते पुन्हा. असेच मंद गॅसवर आपण सगळे भाजायचे. आता आपले सगळे गहू भाजून झालेले आहेत. आपण आता हे गिरणीमध्ये किंवा मिक्सरवरती बारीक करायचे आहेत. मिक्सरवर जर बारीक केले तर तुम्ही बारीक चाळणीने चाळा. आता आपलं हे सातूचं पीठ असं दळून तयार झालेलं आहे. हे घट्ट झाकणाच्या डब्यामध्ये ठेवलं तर अगदी 2 ते 3 महिने छान राहतं आणि तुम्ही उन्हाळ्यामध्ये हे भरपूर वापरून पदार्थ त्याचे करू शकता. आपण हे कसं खायचं आहे हेही आता पाहायचं आहे. मी 2 डब्यात ठेवते हे भरून, जसं लागेल तसं मी वापरणार आहे. आपण लाडूचाही व्हिडिओ करणार आहे, तेही तुम्ही जरूर पहा. आता हे पीठ कसं खायचं आहे ते पाहूया. आपण इथे ताक घेतलेलं आहे. या ताकामध्ये आपण थोडी कोथिंबीर, हिरवी मिरची अशी तोडून घालायची, 2 तुकडे करून. फोडणी दिली तुम्ही तरी चालेल. चवीपुरतं मीठ घालायचं. हे डाएटसाठी अतिशय उत्तम आणि उन्हाळ्यात थंडावा देण्यासाठी हे अतिशय उपयोगी आहे. छोट्या भुकेसाठी, मोठ्यांसाठी, सगळ्यांनाच हे पीठ चांगलं, जास्त करून विदर्भामध्ये हे केलं जातं. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते तुम्ही नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि लाईक करा. आपल्याला जेवढं पातळ पाहिजे, घट्ट पाहिजे तेवढं हे आपण करायचं आहे. अजून मी ताक घालते यामध्ये. हे भाजलेलं आहे त्यामुळे पचायलाही अतिशय हलकं आहे. अजून सैल हवं तरी केलं तरी चालेल. बस. हे पीठ नुसतंच पौष्टिक नाही आहे, हे चवीला ही खमंग आणि अतिशय सुरेख आहे. दुसऱ्या प्रकारामध्ये आपण गुळाचा खडा घेतलेला आहे आणि हा गुळाचा खडा दुधामध्ये विरघळून घ्यायचा. इथे खडी साखर घेतली तुम्ही तरी चालेल. चांगलं मऊ व्हायला पाहिजे हे. बस. आता दुधामध्ये आपण पीठ घालून एकजीव करायचं आहे. हे पण तुम्हाला कन्सिस्टन्सी जसं पाहिजे तसं करू शकता आणि हे पोटभर खाता येतं. तर असं हे आपलं सत्तूचं पीठ तयार झालेलं आहे. लवकरच बघूया सत्तूच्या पिठाचे लाडू.